मी नमस्कार कुणाला केला हे सांगतो तुम्हाला मी, किंवा तुम्ही कुणाला नमस्कार केला हे मला सांगा. सर्वप्रथम मी जेव्हा उठतो तेव्हा सर्वप्रथम नमस्कार करतो मी माझ्या दुःखाला. जे मला दुःख होते, ज्या दुःखामुळे मी त्रस्त होतो, ते दुःख जर मला नसते तर बाबाची वाट, मानव धर्माची वाट मला दिसली आणि म्हणून मी या मानव धर्मात आलो. आणि म्हणून पहिला नमस्कार मी माझ्या दुःखांना करतो की खरोखरच जो दुःख माझ्यावर आला, जे दुःख माझ्यावर आले त्या दुःखाच्या निवारणाकरता मला कुठेही समाधान मिळालेलं नाही. खूप पंडित पाहिले, खूप वैद्यवानी पाहिले, डॉक्टर पण पाहिले, परंतु परिस्थिती मात्र सुधराचं नाव घेत. आणि अशा कंडिशन मध्ये काय पाहिजे होतं आम्हाला की अशी एखादी दैवी शक्ती पाहिजे होती, अशी एखादी औषधी पाहिजे होती की जिला म्हणतो आपण ना मिलती मंदिर में ना मिलती मस्जिद में, ना डॉक्टर की है ना हकीम की है, वो दवा किसकी है? मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी की दवा है. आणि तीच दवाई पाहिजे होती आम्हाला आणि ती दवाई भेटली मला, तो तो ज्ञान भेटला मला, ती कृपा मला भेटली आणि म्हणून माझ्या दुःखातून मी सुटका केली आणि म्हणून मी या मार्गाचा उपासक झालो, म्हणून या मार्गाचा मी सेवक झालो. आणि म्हणून पहिला नमस्कार मी माझ्या दुःखाला करतो, कारण त्याच्यातून माझा चमत्कार निर्माण झाला. कारण या महामार्ग जो आहे हा जगावेगळा मार्ग आहे. या देशामध्ये म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्रामध्ये अनेक धर्म पंथ निर्माण झाले, अनेक धर्म पंथ, आणि त्या धर्म पंथानुसार त्या त्या पंथाचे त्या त्या धर्माचे साधू संत निर्माण झाले. काही याच्यामध्ये एक शब्द मी इकडला तिकडला बोलणार नाही, जे सत्य आहे ते. त्या त्या धर्मानुसार संत महात्मे निर्माण झाले. परंतु हा माझा धर्म जगावेगळा का म्हटलं? कारण की अनेक धर्मपंथ निर्माण झाले, त्या पंथाचे त्या संत त्या जातीचे संत निर्माण झाले, परंतु ह्या एक धर्म निर्माण झाला की जे अठरा पगड जातीतून अठरा अलुतेदार ने बाला बल बलुतेदार कुणाला माहित नाही, समाजशास्त्राचा नॉलेज आहे का? अठरा अलुतेदार आणि बाला बल बलुतेदार जे अठरा पगड जातीतल्या लोकांना ना, ना धर्म पंथ जात कसलाही वाद विवाद न ठेवता एका सूत्रामध्ये ज्याची बांधणी केली तो मानव धर्म महान त्यागी बाबा जुमदेवजीने निर्माण केला. म्हणून तुम्ही आम्ही एकत्र आज बसलो. त्या धर्म पंथ संप्रदायाला अल्लाद ठेवून हा एकमेव जगावेगळा मार्ग निर्माण केला. हा कदाचित आज आज आजच्या काळामध्ये निर्माण झालेल्या काही साधू संतांना माहीत नसेल आणि म्हणून बोल.